नमस्कार. महाराष्ट्रातील टेटची तयारी करणाऱ्या बऱ्याच विद्यार्थ्यांना आपण जे टेटचं पुस्तक काढलंय त्याचा फायदा झालाय आणि जसं की मी प्रॉमिस केलं होतं, या पुस्तकासाठी जेवढेही थेरी लेक्चर्स असतील हे मी तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे आणि यासाठीच मोठी अनाउन्समेंट घेऊन मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येतोय. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये जितक्याही आपल्या विद्यार्थ्यांनी बुक परचेस केलेला आहे त्यांनी आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा आणि हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला मी आता मुद्द्याला हात घालतोय. जर तुम्ही इथं व्यवस्थित बघितलं, तुम्ही बघितलं असेल की टेटची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही सिरीज असणार आहे, प्युअरली तुमच्यासाठीच ही सिरीज आहे. केपी सरांच्या पुस्तकातील पूर्ण थेरी आता व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये, म्हणजे एक्झॅक्टली काय आहे सर? आता तुम्ही जसं एक एक टॉपिक शिकत जाणार आहे, यामध्ये तुम्हाला तब्बल एकतीस टॉपिक दिसणार आहे आणि या एकतीस टॉपिकचे थेरी लेक्चर्स ही पूर्ण सिरीज मी तुमच्यासाठी घेऊन येलोय. यामुळे काय होणार आहे, मी प्रत्येक टॉपिकचा एक थेरी लेक्चर तुमच्यासाठी दररोज घेऊन येणार. ते थेरी लेक्चर्स तुम्ही बघायचं, त्यामधले जेवढे काही एक दोन टाइप्स मला सांगता येतील त्या टाईपचे प्रश्न मी तुम्हाला एक्सप्लेन करून देणार आहे आणि यानंतर तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक प्रश्न कसा टॅकल करायचा होता. म्हणजेच हे पुस्तक तुमच्यासाठी चालता बोलता एक कोर्स तुमच्या हातामध्ये असणार आहे. अशा प्रकारे आपली ही सिरीज असणार आहे. म्हणजे झाला का नाही तुमचा डबल फायदा? एक, तुम्हाला या पुस्तकामधून प्रॅक्टिस पण मिळणार. दुसरा फायदा, या थेरी लेक्चर्स मधून तुमच्या थेरी कन्सेप्ट सुद्धा क्लिअर होणार. अशा काही शॉर्ट ट्रिक्स असतील ज्या पुस्तकामध्ये शब्दांच्या फॉर्म मध्ये सांगता येत नाही, काही लिमिटेशन्स आले असतील, त्या ट्रिक्स देखील मला या थेरीच्या सिरीज मध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. आता प्रश्न असा आहे की सर वेळ केव्हा ठेवायचा? तर सगळ्या मॅक्सिमम गृहिणी आहेत आणि मॅक्सिमम जेवढे सर आहेत ते कुठे ना कुठे जॉबला आहेत, कोणत्या तरी शाळेवर शिकवतात, कोणत्या तरी कोचिंगवर शिकवतात, असे काही मोस्ट ऑफ the आपले स्टुडंट्स आहेत. मग यांचा विचार करता सगळ्यांसाठी कन्व्हिनियंट टाइम हा रात्रीचा आहे हे मला ठाऊक आहे. त्याचमुळे आपण ही सगळीची सगळी सिरीज रात्री रन करणार आहोत. या एकतीस सिरीज साठी सगळ्यांनी तयार राहायचं आहे. जे काही थेरी मी तुम्हाला सांगणार आहे ही थेरी समजून घ्यायची आणि लगेचच त्यावर बेस प्रॅक्टिस आपल्या बुक मधून करायचं आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, जर तुम्ही एवढ्या पुस्तकातून प्रॉपरली जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला दुसरं काही करण्याची गरज पडणार नाही. यामध्ये अतिशय प्रो लेवलचे क्वेश्चन्स आपण घेतले, खूप डिफिकल्ट लेवलचे घेतलेले आहेत, हे तुम्हाला परि-, या बुकमध्ये अनुभव आलाच असेल तर या लेवलपर्यंत पोहोचण्यासाठी या थेरीचा तुम्हाला फायदा होईलच. अजून जर तुमचे काही एक्स्ट्रा रिक्वायरमेंट असतील, अजून काही तुमच्या मागण्या असतील की सर आम्हाला गणित बुद्धिमत्तेसाठी असं असं पाहिजे आहे, हे कमेंट्समध्ये आवर्जून सांगा. आम्ही टीम इग्नाइट तुमच्यासाठी नेहमी तत्पर आहोत. तुम्ही फक्त सांगा तुम्हाला काय पाहिजे, ते आम्ही युट्यूबमध्ये किंवा ऍपमध्ये किंवा वेगवेगळ्या फॉर्ममध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आणि तुम्हाला देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. लक्ष असू द्या, या वर्षी टार्गेट आहे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त रिझल्ट हा आपल्याच अकॅडमीचा असणार आहे. त्यामुळे इथे आपल्याला स्मार्ट वर्क करायचं आहे, हार्ड वर्क आणि ढोर मेहनतीने रिझल्ट येणार नाही. अपेक्षा करतो सर्वांना व्हिडिओ आवडला असेल, आवडल्यास नक्की शेअर करा. इथंच थांबतोय. Thank you so much, bye.